नमस्कार, माझं नाव मृण्मय शेगावकर आणि तुम्ही बघत आहात V Sanvad News. मुंबईतील वाहतूक कोंडीचा प्रश्न आता राज्य सरकारच्या प्रयत्नाने लवकरच सुटणार आहे. त्यासाठी नेमके काय प्रयत्न केले जात आहे, त्यासाठी पहा आमची विशेष रिपोर्ट. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासांचा वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडील गुजरात आणि दक्षिणेकडील कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास आता सुलभ होणार आहे.